तर बीड जिल्ह्यात तिकडे क्रूरतेचा कळस गाठलेला आहे. बेदम मारहाणीचा आणखी एक व्हिडिओ आता व्हायरल झालाय. आमदार संदीप क्षीरसागर, सुरेश धस यांच्या कार्यकर्त्यांचा मारहाणीचा व्हिडिओ समोर आल्यानंतर आता हत्या झालेले सरपंच संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय यांचे नातेवाईक आणि सहकारीचा मारहाणीचा व्हिडिओ समोर आलाय. धनंजय देशमुख यांच्या नातेवाईकांकडूनच एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. रक्तबंबाळ होईपर्यंत या तरुणाला बेदम मारहाण करण्यात आल्याचं कळत आहे. दादा खिंडकर असं मारहाण करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे. घरगुती कारणावरून मारहाण झाल्याची माहिती कळते आहे. दादा खिंडकर हा धनंजय देशमुख यांचा नातेवाईक आणि सहकारी आहे. दरम्यान हा व्हिडिओ जुना असल्याचं कळत आहे. ओमकार नावाच्या तरुणाला शेतात नेऊन रक्तबंबाळ होईपर्यंत मारहाण करण्यात आली आहे. महत्त्वाची बातमी आहे, धनंजय देशमुख यांच्या नातेवाईकांकडूनच एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. सुरेश धस, संदीप क्षीरसागर यांच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण झाल्याचे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता आणखी एक व्हिडिओ हा समोर आलाय. तर धनंजय देशमुख यांच्या नातेवाईकाकडून मारहाण झाल्याचं कळत आहे. दरम्यान सुरेश धस यांचा कार्यकर्ता सतीश भोसले उर्फ खोक्या हा अद्यापही फरार असताना त्याच्या मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झालेला असताना आता आणखी एक मारहाणीचाच व्हिडिओ बीडमधून व्हायरल झालाय. तो म्हणजे धनंजय देशमुख यांच्या नातेवाईकांकडूनच एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आल्याचं कळत आहे. रक्तबंबाळ होईपर्यंत या तरुणाला बेदम मारहाण केली आहे आणि दादा खिंडकर असं या मारहाण करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे. घरगुती कारणावरून मारहाण झाल्याची माहिती मिळते आहे. दादा खिंडकर हा धनंजय देशमुख यांचा नातेवाईक आणि सहकारी आहे. दरम्यान हा व्हिडिओ मात्र जुना असल्याचं कळत आहे. ओमकार नावाच्या तरुणाला शेतात नेऊन रक्तबंबाळ होईपर्यंत मारहाण करण्यात आली आहे. यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः धनंजय देशमुख आहेत. धनंजयजी, आपलं स्वागत आहे NDTV मराठीवर. हा एक आम्हाला बातमी कळतेय, या व्हिडिओ एक समोर आलेला आहे, तुमच्या नातेवाईकाचा हा मारहाणीचा व्हिडिओ आहे असं कळत आहे, तुमची प्रतिक्रिया काय?
मी त्याची माहिती घेतली आताच. तो त्यांचा घरगुती वाद आहे आणि तो मिटलेला आहे. त्या संदर्भात एक थोड्या वेळात ते स्वतः दोघं मारहाण झालेले ते प्रतिक्रिया देणार आहेत आणि मी माझा जे न्यायाची भूमिका आहे, माझ्या जी भावाची हत्या झाली त्या व्यतिरिक्त या सगळ्या गोष्टी ज्या घडत आहेत त्यावर कुठलीही प्रतिक्रिया देत नाही, परंतु जे काही झालेली गोष्ट आहे त्यांची तर ते त्याविषयी ते प्रतिक्रिया देणार आहेत.
दरम्यान दादा खिंडकर हा तुमचा नातेवाईक आणि सहकारी असल्याचं कळतंय, नेमकं नातं काय तुमचं त्यांच्यात?
ते माझे चुलत साडू आहेत.
हा, त्यांचं माझं ते नातं आहे. त्यांना मी बोललो, माहिती घेतली मी, तर त्यांचा तो घरगुती वाद आहे आणि ते ज्याच्यासोबत वाद आहे आणि ज्यांनी वाद केलेला आहे त्यांची म्हणजे ते प्रकरण पण मिटलेलं आहे आणि त्या संदर्भात ते स्पष्टीकरण देखील देणार आहे.
नक्की. पण हे आता जो व्हिडिओ आता समोर आलेला आहे, तुम्हाला काय वाटतं की जाणून बुजून असे व्हिडिओ समोर आणले जातात? कारण सुरेश धस यांच्या कार्यकर्त्यांचा व्हिडिओ समोर आला, त्यानंतर आमदार संदीप क्षीरसागर यांच्या कार्यकर्त्यांचं समोर आलं. तुम्हाला काय वाटतं, कोणीतरी जाणून बुजून हे करतंय? हे व्हिडिओ आत्ता आणण्यामागचं कारण काय?
जे लोक न्यायाच्या भूमिकेत अलिप्त राहिलेले आहेत त्या लोकांना कुठंतरी या देशमुख प्रकरणाहून कुठंतरी बाजूला हा विषय न्यायचा आहे किंवा हा 2 वर्षापूर्वीचा विषय त्याच वेळेस त्यांनी मांडायला पाहिजे होता किंवा ते मला त्याच्याविषयी कुठलीच प्रतिक्रिया द्यायची नाही. परंतु जे या न्यायाच्या भूमिकेत स्पष्टपणे कुठलीही भूमिका मांडू शकलेले जे लोक नाहीत किंवा त्यांनी कुठलीही फक्त तोंडी प्रतिक्रिया दिली की फाशी भेटली पाहिजे आरोपीला, फाशी झाली पाहिजे, परंतु प्रॅक्टिकली कुठलीच गोष्ट त्यांनी केलेली नाही, अशा लोकांचं काही असू शकतंय. त्याविषयी पण मला स्पष्टीकरण जास्त द्यायचं नाही, परंतु मी कायम जे न्याय आहे, भावाची जी हत्या झालेली त्याच भूमिकेत कायम असणार आहे. त्याच्यामध्ये माझं जे नियंत्रण आहे आणि माझी जी भूमिका आहे ती कधीही बदलू देणार नाही आणि त्याच्यावरच माझा जास्त फोकस राहणार आहे.
पण धनंजयजी, खरं तर या व्हिडिओमध्ये मारहाण होत असल्याचं स्पष्ट दिसतंय. हा जरी हा व्हिडिओ जुना असला पण मारहाण होत असल्याचं दिसतंय याच्यामध्ये.
हा चुकीचंच आहे ना ती कोणतीही गोष्ट, परंतु त्याचं स्पष्टीकरण आपल्याला ज्यावेळेस येईल, त्याची दुसरी बाजू अशी आहे की त्यांनी अगोदर या लोकांना मारलं होतं आणि परत ह्या लोकांनी त्यांना मारलं, अशी काहीतरी माहिती मिळते. ती स्पष्टीकरण आल्यानंतर त्या सगळ्या आपल्या जे व्हिडिओ संदर्भातल्या ज्या गोष्टी आहेत त्या समोर येतील.
याचं समर्थन कसं करता येईल तुम्हाला?
नाही, समर्थन मी कधीच करू शकत नाही. जे चुकीचं आहे ना त्याला चूक मानणारे आपण आहोत, चुकीला कधीच बरोबर मानणारे माणसं आहोत. परंतु याचं स्पष्टीकरण आल्यानंतर या गोष्टीवर आपल्याला जास्त चर्चा करता येईल, कारण का मी आता केज न्यायालयात जात आहे, आज पहिली सुनावणी आहे आणि या संदर्भात जे स्पष्टीकरण येईल, जे काही वाद झालेले आहेत त्यांचं स्पष्टीकरण आल्यानंतर आपल्याला सगळ्या त्यांच्या काही गोष्टी झालेल्या ते जास्त प्रामुख्याने कळेल.
पण धनंजयजी, ही घटना नेमकी काय घडली होती, कारण काय होतं या वादाचं, तुम्हाला काय या संदर्भात माहिती आहे?
नाही माहिती मला त्याच्याविषयी, मी माहिती घेऊन मग परत तुम्हाला प्रतिक्रिया देईल. आता सध्या मला त्याचं कारण काही जास्त माहित नाही.
दादा खिंडकर हे तुमच्याशी संबंधित आहेत.
हा, आहेत ना, माझे साडू आहेत ते. हा, माझे सख्खे चुलत साडू.